नमस्कार, आज आपण बघणार आहोत रेशनच्या तांदळापासून एकदम सॉफ्ट स्पंजी मस्त असा जास्त वेळ सॉफ्ट राहणारा उत्तप्पा कशा प्रकारे केला जातो. एकदम सॉफ्ट आणि जास्त वेळ असा एकदम मऊ लुसलुशीत राहणारा हा उत्तप्पा आपण कशा प्रकारे केला जातो हे आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबत चटणीसुद्धा बघणार आहोत. इथे मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकताय. मी इथे तीन वाटी घेतलेले तांदूळ आहेत. तीन वाटीसाठी मी पाऊण वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि याच्यामध्येच मी एक चमचा मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाण्यामुळे उत्तप्पा हा एकदम सॉफ्ट बन बनण्यास मदत होते. त्यामुळे मेथी घा घातली तरी चालते, नाही घातली तरी चालते, पण मेथीने चव पण खूप छान येते. त्यामुळे मी इथे मेथीचा वापर केलेला आहे. आता हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी आणि याच्यामध्येच मी थोडं पाणी, जेणेकरून आपले तांदूळ आणि डाळ भिजतील अशा प्रकारे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. आणि याला आपल्याला जास्तीत जास्त सहा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवला तरी चालेल, पण जास्तीत जास्त सहा तासासाठी आपल्याला भिजायचं आहे. सहा तासानंतर आपले तांदूळसुद्धा भिजलेले आहेत, डाळसुद्धा भिजलेली आहे. आता आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. प्रथम आपल्याला डाळ बारीक करून घ्यायची आहे. तांदळामध्ये मिक्स करून घ्यायची नाही, डाळ वेगळी सेपरेट वाटून घ्यायची आहे. त्यामुळे डाळ आपली व्यवस्थित वाटेल, नाहीतर तांदळामध्ये घातल्यानंतर त्याची पेस्ट व्यवस्थित होत नाही. ही अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. ही डाळीची मी पेस्ट करून घेतलेली आहे. अशाच प्रकारे तांदळाची सुद्धा इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे. जास्त पाणी वापरायचं नाही आहे, थोडंच वापरायचं आहे. आपल्याला बॅटर एकदम मीडियम ठेवायचं आहे. अशा प्रकारे मी दोन्ही डाळ आणि तांदूळाची पेस्ट करून एका पातेल्यामध्ये घातलेले आहे. आता याच्यामध्ये मी शिजवलेल्या भाताची पेस्ट घेतलेली आहे. एक वाटी शिजवलेला भात त्याचा मिक्सरला लावून त्याची पेस्ट बनवून घातलेली आहे. याच्यामध्ये सोडा वापरलेला नाही आहे. भातामुळे काय होईल की आपलं जे बॅटर आहे ते फुलण्यास मदत होईल, त्यामुळे मी इथे शिजवलेला भाताचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कुठलाही सोडा किंवा बेकिंग पावडर वगैरे, इनो वगैरे वापरलेलं नाही आहे. हे आपोआप व्यवस्थित बॅटर तयार होतं. आता ह्याला आपल्याला एक रात्रीसाठी गरम ठिकाणी ठेवायचे आहे. आता आपण चटणीसाठी बघूया. मी इथे भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडे काजू घेतलेले आहेत, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ह्याच्यामध्येच मी एक मिरची टाकलेली आहे. तुम्हाला तिखट हवी असेल तर तुम्ही तिखट घालू शकता. मी इथे कढीपत्त्याची दोन तीन पानं घातलेली आहेत, ज्यामुळे चटणीला चव खूप छान येते. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच्यामध्येच मी थोडंसं लसूण आणि आल्याचा तुकडा घातलेला आहे, याच्यामुळे एक छान चव येते. आता याची आपण पेस्ट करून घ्यायची आहे.
तुम्हाला जसं चटणी मोठी हवी असेल, जाडसर हवी असेल तर तुम्ही जाडसर करू शकता, पण बारीक हवी असेल तर तुम्ही बारीक वाटून घेऊ शकता. मी अशा प्रकारे याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता याच्यामध्येच मी याला तडका देणार आहे. मी याच्यामध्येच तेल गरम करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी घालून याला तडका दिलेला आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपली खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही हा उत्तप्पा टोमॅटोच्या चटणीसोबत खाऊ शकताय, बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकताय, पण मी इथे चटणी बनवलेली आहे. ही अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता उत्तप्पा बनवण्यासाठी मी ते कांदा कापून घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे आणि याच्यामध्येच मी लिंबू पिळून घेतलेला आहे. हा मिक्स करून घ्यायचा आहे. याला आपण बाजूला ठेवून घेऊया कांदा आपला. आता आपलं पीठ बघूया. पीठ आपलं व्यवस्थित फुलून वर आलेलं. मी झाकण काढून बाजूला करून ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर ठेवायचं आहे. आता मी इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा पूर्णपणे व्यवस्थित गरम झाल्यानंतर याच्यामध्येच आपल्याला पळीने इथे बॅटर घालायचं आहे आणि हलक्या हाताने याला पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडासा मीडियम ठेवायचा आहे, ज्यामुळे आपला डोसा किंवा हा उत्तप्पा आहे तो एकदम स्पंजी बनतो. अशा प्रकारे मी एवढ्या साईजचा हा उत्तप्पा बनवलेला आहे. तुम्हाला जास्ती जाड हवा असेल किंवा पातळ हवा असेल तर तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी इथे उत्तप्पा घातलेला आहे. आता याच्यामध्ये जो आपण कांदा तयार केलेला होता तो कांदा याच्यामध्ये वरून घालायचा आहे थोडा वेळ, आणि थोडा वेळ दोन मिनिटासाठी आपल्याला याला असाच तव्यावर झाकून ठेवायचा आहे, ज्यामुळे आपला उत्तप्पा खालून नीट व्यवस्थित भाजेल आणि वरून पूर्णपणे त्याला सुकल्यानंतरच त्याला आपण पलटवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कांद्याचा सुद्धा जास्ती वापर केला तर देखील चालतो, इथे टोमॅटोसुद्धा वापरला तरी देखील चालतो, पण मी इथे फक्त कांदा आणि कोथिंबीर वापरलेली आहे. आता आपला डोसा हळूहळू व्यवस्थित वरून देखील शिजत आलेला आहे. त्याला आपण आता थोडंसं तेल कडेने सोडूया. तुमच्याकडे नॉन नॉनस्टिकचा तवा वगैरे असेल तर त्याला तेल वापरण्याची गरज नाही आहे, पण हवा असेल तर देखील वापरू शकता. मी इथे तेलाचा थोडासा वापर केलेला आहे. हे बघा, आपला खालून उत्तप्पा व्यवस्थित भाजलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. हे प्रमाण वापरून जर तुम्ही हा हा उत्तप्पा बनवला तर एकदम मस्त छान आणि स्पंजी होईल. याला आता आपण व्यवस्थित दोन्ही बाजूंनी भाजून घेतलेला आहे. एक साईडून भाजून घेतला तरी चालतो, पण दोन्ही साईडून भाजल्यानंतर खूप छान लागतो. कांदासुद्धा भाजलेला भाजला जातो, त्यामुळे खायला देखील खूप छान लागतो. हे बघा, अशा प्रकारे हा आपला भाजलेला आहे उत्तप्पा. मी अशा प्रकारे ते सगळ्या उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत.
याला आपल्याला जसं हवं तसं आपण बनवू शकतो, जास्त पातळ किंवा जाड बनवू शकतो. पण अशा प्रकारे मी इथे सगळे उत्तप्पे बनवून घेतलेले आहेत. एकदम सॉफ्ट अँड स्पंजी बनतात. तुम्ही हे स्प उत्तप्पे चटणीसोबत खाऊ शकताय. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.